गेले मुक्ताई महाराज आणि सगळ्या प्रेतावर फक्त काय केली महाराज? दृष्टी टाकली महाराज. कृपा कटाक्ष न्याहाळिले, आपुल्या पदी बैसविले. नुसता कटाक्ष टाकला महाराज, नेत्र कटाक्ष टाकला, चमत्कार घडला. पाहता काय माझ्याकडे? सगळी म्हातारी म्हातारी उठून बसली महाराज. जसे झोपेतून आळो पिळा देतो ना आपण, तसे उठून बसले. सगळी मेलेली माणसं जिवंत झाली. ज्ञानदादा आणि निवृत्तीदादा सोपान काका एकत्र बसले. म्हटले आता पहाटे लवकर निघावं लागल, या मुक्तीने घोटाळा केला. म्हटले आता जर त्या बाबाला जाग आली तर कठीण होईल, लवकर चला. निघून गेले महाराज आळंदीच्या दिशेने. इकडे चांगदेव महाराजांना ज्यावेळेस कळालं त्यावेळेस चांगदेव महाराज म्हटले की एवढे मोठे अधिकारी जर असतील तर त्यांनी स्मरण केलेले कोण आहे ते? मग ते म्हटले ओळखलं महाराज, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार. साक्षात महाविष्णूचा अवतार ज्ञानदादा आहेत, सदाशिवाचा अवतार निवृत्तीदादा आहेत. ब्रह्म सोपान तो झाला महाराज, साक्षात ब्रह्मदेव सोपान काका बनून आलेले आहेत. आणि चितकला मुक्ताई कोण आहे? हा, आदिशक्ती मुक्ताबाई, साक्षात शक्तीचा अवतार आहे. चांगदेव महाराज निघाले महाराज वाघावर बसून त्यांच्या त्यांच्या थाटात. तिकडे सकाळची वेळ आहे आणि आळंदीच्या पूर्व दिशेला ज्यावेळेस धुळवर उडत होती महाराज, धूळ उडत होती सकाळची वेळ आहे. दंत धावन करण्याकरता भिंतीवर बसलेले ज्ञानदादा, पाठीमागून चिमुरडी मुक्ताई आली, पूर्वीच्या दिशेला पाहिलं धूळ उडते, काय भानगडे? ज्ञानदादा अरे धूळ लयच उडते, काय भानगडे? ज्ञानदादांनी पाहिलं महाराज, ज्ञानदादांना लक्षात येणार, मागून निवृत्ती दादा आले आणि त्यांच्या लक्षात आलं, म्हणे मुक्ते त्या दिवशी तू गडबड केली ना पुणतांब्याला, हा तो बाबा आता आला म्हणे वाघावर बसून. <laughs> मग म्हणे आता म्हणे मग त्यात काय एवढं विशेष आहे? आपल्या घरी कोणी जर अतिथी आला तर चार पावलं आपण त्याला सामोरं जाणं ही आपली काय आहे बोला, परंपरा आहे. मग चला ज्ञानदादा आपणही. ज्ञानदादा म्हणले आता आपण कशावर जायचं, ते वाघावर आले. ज्ञानदादा तुमच्यामध्ये एवढा अधिकार आहे का तुम्ही नुसता इशारा जरी केला तर हवाई मार्गाने हीच भिंत निघेल, तुम्ही फक्त काय करा, चालविली जड भिंती,
जड भिंती, चालविली जड भिंती, चालविली.